आज अ, ग्रामदेवताचं इथे आणि सत्यनारायणची पूजा आणि यात्रा असते. आमच्या गावागावामध्ये जवळजवळ हा एक महिना यात्रेचा असतो आणि या ग्रामस्थांनी, आमचे ब- बुवा आहेत, नारायण बुवा, सगळं ग्रामस्थ यांनी मला बोलवलं इथं आणि त्यांची मागणी आहे की इथे फिश मार्केट नाही, भाजी मार्केट नाही, समाज मंदिर नाही, इथं कुठलीच सुविधा नाही आहे. तर या मंडळाच्या सगळ्या मुलांनी, पाटील वगैरे यांनी सगळ्यांनी निवेदन दिलेलं आहे. त्याच्यात कल्पेश कुंभार असतील, सगळे लोक ग्रामस्थ, तर त्यांना मी सांगितलं जितका पण निधी लागेल तुम्हाला, पन्नास लागो किंवा एक कोटी लागो, सगळ्या सुविधा तुम्हाला मी मिळवून देईन आणि सोमवारी येणार आहेत. त्याचबरोबर मी वॉर्ड अधिकारी आणि इंजिनियरला बोलवून इथला प्लॅन तयार करून इथली जागा कशी कशी मिळते ती बघून त्यांना फिश मार्केट आणि समाज मंदिर, टॉयलेट, बाथरूम, किचन, ओटा, म्हणजे देवीचं ग्रामस्थाचं ज्या ज्यावेळी या समाज मंदिरामध्ये एखादं लग्न कार्य जेवण वगैरे होईल अशा पद्धतीने या ग्रामस्थांना त्याचा फायदा होईल, सुशोभीकरण होईल आणि त्या फायद्यातून हे मंदिर चालेल, अशा पद्धतीने या ग्रामस्थांची मागणी आणि ती मी निश्चित पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.
तसंच आमच्या स्थानिक आमदार कार्यसम्राट आहेत, फार जबरदस्त ताईंचं एक व्यक्तिमत्व आहे. ताईने जसं डिवाळ्याचं जसं ज्या पद्धतीनं एक चांगल्या पद्धतीचं काम केलं आहे आणि स्मार्ट सिटी बनवून डिवाळा आज ज्या पद्धतीनं आज लोकांना दिसतो आहे, समजतो आहे, तसंच ताईंच्या या निधीतून आपल्यालासुद्धा भरघोस या ठिकाणी निधी देण्याचं ताईंनी या ठिकाणी आज कबूल केलेला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं सुखसोयीनुसार सर्व नागरिकांना या ठिकाणी त्या पद्धतीचा लाभ घेता येईल आणि तो त्या पद्धतीचं घेत असता, चांगल्या पद्धतीने काम करत असता ताईंनी फार मोठ्यात मोठा निधी देण्याचा या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचा शब्द दिलेला आहे. या ठिकाणी मी आज सांगू शकतो.